एम टी ट्रेडिंग चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेमध्ये निवडणुकीआधी ज्या घोषणा केल्या होत्या किंवा ज्या महिलांना सरसकट लाभ दिला जात होता त्या महिलांना आता कुठेतरी ब्रेक केला जाणार आहे. त्या महिलांचे कोणत्या तरी महिलांचे या ठिकाणी आता अर्ज तपासणी करून या ठिकाणी निधी कमी केला जाणार आहे. त्यातच आता नमो शेतकरी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांना देखील जे काही एकोणीस वीस लाख राज्यातील महिला आहेत त्या महिलांना देखील हा लाभ आता बंद केला जाणार आहे किंवा हा लाभ त्यांचा कमी केला जाणार आहे. हा लाभ कसा कमी केला जाणार किंवा किती कमी केला जाणार, कोणत्या महिलांचा केला जाणार याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओमधील माहिती महत्त्वाची वाटली तर व्हिडिओ लाईक करायला आणि शेअर करायलाही विसरू नका. तर चला माहिती घेण्याआधी महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय आदिती तटकरे मॅडम यांनी काय सांगितलं याची थोडक्यात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात.
निर्णयामध्ये नमूद केलेला आहे की जर एखादी लाभार्थी एखाद्या दुसऱ्या कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल आणि तो जर पंधराशे पेक्षा कमी असेल तर त्याची जी मॅचिंग फिगर आहे, म्हणजे किमान त्यांना पंधराशेचा लाभ मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून. उदाहरणार्थ नमो शेतकरी योजना जी आहे याचा लाभ हजार रुपयापर्यंत असतो, तर या योजनेचा लाभ जे घेणारे आहेत त्यांना वरचं पाचशे रुपयाचं जे ब्रॅकेट आहे ते आपण शासन निर्णयामध्ये पण नमूद केलेलं आहे की आपण ते वरचे पाचशे देऊन त्यांचा लाभ आपण पंधराशे पर्यंत नेणार. त्यामुळे
आता या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच आहे, माननीय मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी अशी माहिती दिली की नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला असतील किंवा ज्यांना एक हजार रुपये प्रति महिना लाभ मिळतो त्या महिलांना वरील रक्कम ही वितरित केली जाईल. आता वरील रक्कम म्हणजे किती रक्कम दिली जाणार नेमकी, यामध्ये मुळात नमो शेतकरी योजनेअंतर्गत महिलांना एक हजार रुपये महिना दिला जात नाही, हे लक्षात घ्या. नमो शेतकरी योजनेअंतर्गत फक्त सहा हजार रुपये वर्षाला दिले जातात, म्हणजे प्रति महिना पाचशे रुपये दिले जातात. आणि त्यानंतर राहिला पीएम किसान योजना, म्हणजे केंद्र शासनाची जी काही योजना मिळते शेतकरी सन्मान योजना, या योजनेअंतर्गत सहा हजार रुपये असे मिळून त्या महिलेला एकूण बारा हजार रुपये वर्षाला मिळतात. वर्षाला बारा हजार म्हणजे प्रति महिना एक हजार रुपये या प्रमाणात तो निधी येतो. त्या निधीमध्ये राज्य शासन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पाचशे रुपये प्रति महिना ऍड करणार आणि यानुसारच त्या महिलेला प्रति महिना दीड हजार रुपये लाभ दिला जाणार. आता ज्या महिलांना अठरा हजार रुपये लाडकी बहीण योजनेचे मिळणार होते ते अठराच हजार मिळणार आहेत, परंतु नमो शेतकरी योजनेअंतर्गत किंवा पीएम किसान शेतकरी योजनेअंतर्गत जो काय तुम्हाला सहा सहा हजार रुपये वर्षाला जो काय बारा हजार रुपये एक्स्ट्रा मिळत होते ते आता या ठिकाणी स्टॉप करण्यात येणार आहेत, ते तुम्हाला दिले जाणार नाहीत, म्हणजे ते मिळणार आहेत परंतु तुमचा जो काय निधी लाडकी बहीण योजनेचा आहे तो कपात केला जाणार आहे. आता हा कसा कपात केला जाणार, किती प्रमाणात कपात केला जाणार याची माहिती तुम्ही समजून घ्या. आता जवळपास राज्यातील एकोणीस ते वीस लाख महिला नमो शेतकरी योजनेअंतर्गत म्हणजे पीएम किसान योजनेअंतर्गत लाभ घेतात.
तर या महिलांना, ज्या महिला नमो शेतकरी योजनेअंतर्गत किंवा पीएम किसान योजनेअंतर्गत लाभ घेत आहेत, त्या महिलांना शासनाकडून नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये, पीएम किसान योजनेचे सहा हजार रुपये असे मिळून बारा हजार रुपये झाले. या बारा हजार रुपयामध्ये प्रति महिना जर डिवाइड केलं तर तुम्हाला प्रति महिना एक हजार रुपये या प्रमाणात या ठिकाणी निधी वितरित केला जातोय. आता उर्वरित निधी उर्वरित निधी म्हणजे प्रति महिना तुम्हाला एक हजार रुपये रक्कम मिळते, त्यावरील रक्कम म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र होण्यासाठी किती दीड हजार रुपये प्रति महिना आहे, ती वरची पाचशे रुपये प्रति महिना रक्कम आहे तीच त्या महिलांच्या बँक खात्यावर वर्ग केली जाणार आहे डीबीटी अंतर्गत. या महिलांना आता दीड हजार रुपये महिना मिळणार नाहीये, लक्षात घ्या. पण शासनाने आता अर्जाची तपासणी, अर्जाची छाननी सुरू केलेली आहे. त्यानुसार पहिली छाननी आहे ती या प्रमाणात केली जाते. तर यामध्ये कोणाकोणाचे पैसे कमी होणार किंवा कसे कसे होणार याबद्दलची जे काय नियम अटी आणि कोणत्या अर्जाची तपासणी होणार याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ जर पाहिला नसेल त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये देतो, त्या लिंकच्या माध्यमातून तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की कोणत्या कोणत्या महिलांचे अर्ज तपासले जाणार आणि कोणत्या कोणत्या महिला या योजनेतून वगळल्या जाणार. आता यात मुळात विषय असा आहे, त्या पीएम किसान योजनेच्या किंवा नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी महिला आहेत, ज्या वीस लाख महिला, जवळपास वीस लाख, एकोणीस ते वीस लाख महिला आहेत राज्यातील, त्या महिलांना या ठिकाणी जो का लाभ दिला जातो तो लाभ जो पीएम किसान नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे लाभ दिला जात होता, आता तो लाभ किती दिला जात होता? बारा हजार रुपये वर्षाला. आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत किती दिला जात होता? तर अठरा हजार रुपये वर्षाला, दीड हजार रुपये प्रति महिना या प्रमाणात बारा महिन्याचे अठरा हजार रुपये. आता यामध्ये विषय असा करणार असं शासनाने तसं शासन निर्णयातच प्रसिद्ध केलं होतं, अन्य कोणत्याही शासकीय योजनेचा जर आपण लाभ घेत असाल, जी काय तफावत रक्कम असेल, त्या डिफरन्स रक्कम रकमेमध्ये असेल ती रक्कम अदा केली जाईल. परंतु आतापर्यंत शासनाने याची तपासणी केली नाही किंवा शहानिशा केली नाही, परंतु आता त्यांना जे साध्य करायचं होतं ते साध्य करून त्यांनी घेतलेलं आहे. त्यामुळे त्यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात जे काय हा डिफरन्स असेल तो शासनाने आता दाखवायला सुरू केलेला आहे किंवा थोडक्यात अर्जाची तपासणी सुरू केलेली आहे. ज्याप्रमाणे शासन निर्णयात नमूद केलं होतं त्याप्रमाणे शासन आता कारवाई करण्याला सुरू केलेलं आहे. आता या कारवाईमध्ये या महिलांना बारा हजार रुपये पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे मिळतात, त्यांना फक्त सहा हजार रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत वर्षाला लाभ मिळणार आहे. म्हणजे प्रति महिना पाचशे रुपये फक्त लाडकी बहीण योजनेचे त्यांच्या खात्यावर वर्ग केले जातील. त्यानुसार त्या काही एकोणीस लाख महिला आहेत त्यांचा आता लाभ या ठिकाणी खंडित केला जाणार आहे, हे लक्षात असू द्या.
आता कोणत्या महिलाची कमी होणार, कसे होणार, काय होणार, तर त्या ज्या काही एकोणीस लाख महिला आहेत पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या, त्या महिलांचा या ठिकाणी एक हजार रुपये प्रति महिना हा लाभ कपात केला जाणार. त्यांना फक्त पाचशे रुपये प्रति महिना या प्रमाणात लाभ वितरित केला जाणार आहे, हे लक्षात असू द्या. याच्या व्यतिरिक्त जर आपले काही शंका असतील, आपल्या मनात काही समस्या असतील, काही अडचणी असतील, कमेंटच्या माध्यमातून विचारा, ग्रुपच्या माध्यमातून विचारा किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तिथून सुद्धा आमच्याशी संपर्क करू शकता. या सर्वांच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत, यावरती क्लिक करून तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधू शकताय. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक शासकीय योजनेचा अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.